विधान परिषदेत सकाळच्या सत्रात पुरवणी मागण्यांवर चर्चा सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून सिल्वासा आणि गुजरातच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर. सिल्वासा इथे विविध विकास कामांची पायाभरणी आणि उद्घाटन करणार. शहरी नक्षलवाद हा देशासमोरचा मोठा धोका, पंतप्रधान नरेंद्र मोदी. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलानं राष्ट्रीय सुरक्षेत सर्वोच्च मानदंड तयार केल्याचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे प्रशंसोद्गार. येत्या 5 वर्षात भारत सेमीकंडक्टर, AI आणि दूरसंवाद क्षेत्रात जगातल्या 5 प्रमुख देशांमध्ये स्थान मिळवेल, अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला विश्वास. देशात अनेक ठिकाणी लोकसांख्यिक रचनेत होत असलेला बदल चिंताजनक, आदिवासी आणि गरीब समूहांच्या धार्मिक हितरक्षणाकडे तातडीने लक्ष देण्याची गरज उपराष्ट्रपतींनी केली व्यक्त. आणि 2024-25 या आर्थिक वर्षातल्या पहिल्या 9 महिन्यात राज्यात विक्रमी गुंतवणूक. गेल्या 10 वर्षांमध्ये कोणत्याही एका वर्षात आलेल्या परकीय गुंतवणुकीपेक्षा सर्वाधिक गुंतवणूक. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात मी अदिती पाटील आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. विधानसभेच्या कामकाजाला सुरुवात झाली असून प्रश्नोत्तराचा तास सुरू आहे. पाहूया कामकाजाचं थेट प्रसारण.
तिसरा प्रश्न अध्यक्ष महोदय विचारणार आहे, तो ऑडिट संपूर्णपणे मुंबईच्या सर्व होर्डिंगचा झाला आहे का आणि तो ऑडिट आपण या सभागृहाचा पटलावर ठेवणार आहात का? असे तीन प्रश्न अध्यक्ष महोदय. नंतर मी दुसरे प्रश्न राज्यासंदर्भात विचारतो. म्हणजे तीन प्रश्न अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केला अध्यक्ष महोदय, होर्डिंग पॉलिसी 22ला झाली आणि अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस या दुर्घटना घडल्या त्यानंतर सगळ्या महानगरपालिकांना आणि नगर परिषदांना स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश दिले अध्यक्ष महोदय. आणि त्यानंतर सगळ्या महानगरपालिकांचे रिपोर्ट आलेले की आम्ही हे ऑडिट केलेलं आहे आणि ऑडिटमध्ये जे पण आहे, जे पण स्ट्रक्चरल नीट नव्हते ते त्यांनी निरखस केलेले आहेत. तर अध्यक्ष महोदय, जसं आत्ता सदस्यांनी विचारलं की हे ऑडिट कुठल्या कमिटीतर्फे करण्यात येतं, पहिल्यांदा अध्यक्ष महोदय, जे आपण ज्या एजन्सी आपण नेमलेल्या असायच्या की फायर फायटिंगच्या संदर्भातल्या, ज्या एजन्सीतर्फेच आपण हे ऑडिट करायचो, पण अध्यक्ष महोदय, आता आपण नव्याने कारवाई सुरू केलेली आहे की होर्डिंग पॉलिसीमध्ये आपण सुधारणा करतोय अध्यक्ष महोदय, आणि नव्याने आपण कुठल्या संस्थेतर्फे आपल्याला हे ऑडिट करता येण्याच्या संबंधीच्या सुधारणा आपण कायद्यामध्ये आता करतोय.
चला सरदेश
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सन्माननीय, ओ तेच तेच विचारतोय, तेच विचारतोय, तेच विचारतोय.
बोला, काय हरकत आहे?
अध्यक्ष महोदय, तेच तेच विचार.
महोदय, प्रश्न काय विचारला? ऑडिटचा रिपोर्ट आला का नाही? ते ऑडिट कोणी केलं? धोरणाचा प्रश्न नाहीये. ते जे घाटकोपरचं होर्डिंग पडलं त्याचं ऑडिट झालं की नाही, आणि ते ऑडिट कोणी केलं, आणि त्याच्या आधी त्याचं ऑडिट कोणी केलं होतं पडायच्या आधी? याचे तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत, त्याचं उत्तर मिळालं पाहिजे.
मंत्री महोदय.
महोदय, सन्माननीय राज्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितलं की ऑडिट हे नक्की केलेलं आहे आणि याच्यातली संख्या जर आपण बघितली तर परवानगी देण्यात आलेल्या होल्डिंग म्हणजे त्याच्यामध्ये उंच लोखंडी होल्डिंग्ज आहेत, त्याच्यानंतर मनोऱ्यावर असलेली होल्डिंग्स आहेत, त्याच्यानंतर इमारतीवर असलेली होल्डिंग्स आहेत. ही महानगरपालिकेची 1660 होल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं आहे. नगरपंचायत, नगरपरिषद, नगरपालिका याचं 1653 होल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं आहे. असं एकूण 3313 होल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं आहे. त्याच्यानंतर परवानगी देण्यात आलेल्या तथापि परवानगीपेक्षा जास्त आकाराची जी होल्डिंग आहेत ती 25 होल्डिंग नगरपालिकांमध्ये आढळून आलेली आहेत, त्याचं देखील ऑडिट झालेलं आहे. त्याच्यानंतर संरचनात्मक लेखापरीक्षण करणारं जे ऑडिट आहे ते ऑडिट 7503 महानगरपालिकांमधलं झालेलं आहे, 1523 हे नगरपालिका नगरपंचायतीमधलं झालेलं आहे. असं एकूण 9026 होल्डिंगचंही ऑडिट झालेलं आहे. आणि संरचनात्मक लेखापरीक्षण न केलेल्या जे होल्डिंग्ज आहेत त्याच्यामध्ये महानगरपालिका 151, नगरपालिका नगरपंचायत 37 आणि एकूण 188 होल्डिंगचं ऑडिट झालेलं आहे. आणि निष्कासित केलेल्या ज्याचा आता उल्लेख सन्माननीय सदस्यांनी केला, जी घटना घाटकोपरला घडली त्याच्यानंतर जे काय परिणाम भोगावे लागले ते भविष्यामध्ये होऊ नयेत यासाठी महानगरपालिकेनं, सगळ्या महानगरपालिकेने 1,03,512 होल्डिंग्स ही निष्कासित केलेली आहेत. त्याच्यामध्ये नगरपालिका नगरपंचायतीमधली 5715 आहेत. अशी एकूण निष्कासित केलेल्या होल्डिंगची संख्या ही 1,09,387.
विधान परिषदेत सकाळच्या सत्रात पुरवणी मागण्यांवर चर्चा सुरू झाली आहे. राज्यात अनेक विभागाच्या मागण्या असूनही अनेक विभागांना निधी मिळाला नाही, तर काही विभागांकडे निधी असूनही तो खर्च करण्यात आला नाही असं सांगत कौशल्य विकास विभागाकडे राज्य सरकारने दुर्लक्ष केल्याची टीका विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी यावेळी बोलताना केली.
कित्येक विभागाच्या मागण्या असूनही त्यांना पुरेसा निधी सभापती महोदय दिला गेलेला नाही आणि काही विभागाकडे निधी असूनही त्यांनी खर्च केला नाही. अशा दोन्ही गोष्टी या पूर्णपणे या बजेटमध्ये झालेल्या आहेत. कौशल्य रोजगारमध्ये 9,348 कोटी रुपयाची यावर्षी या विभागाला दिलेले होते, याचा खर्च फक्त 3,365, म्हणजे एकंदर संपूर्ण या हिशोबामध्ये फक्त 24% स्किल या विषयावर खर्च आहे.
खर्च आणि उत्पन्नाचा योग्य ताळमेळ नसल्यामुळे राज्य सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे. गेल्या काही पुरवणी मागण्या आणि अर्थसंकल्पाची सांगड घातली तर मूळ अर्थसंकल्पापेक्षा 21% अधिक खर्च आहे, मात्र उत्पन्नाचे स्रोत वाढलेले दिसत नाहीत असं ते म्हणाले. राज्यावर 8 लाख कोटींचं कर्ज आहे, मात्र आर्थिक शिस्त लावण्याचे प्रयत्न होताना दिसत नाहीत असं दानवे यांनी सांगितलं. राज्य सरकारकडून योजनांचा केवळ गाजावाजा करण्यात येतो, मात्र निधीची तरतूद केली जात नाही असं सांगत यंदा पहिल्यांदाच काही विभागाच्या मागण्या समायोजित म्हणजेच एकत्र करण्यात आल्या आहेत. पाणी वाटपात मराठवाड्यावर अन्याय केला जात असून समन्यायी पाणी वाटप करण्यास गरजेचं असल्याचं ते म्हणाले. अनेक पायाभूत सुविधा आणि अन्य प्रकल्पांकडे सरकारचं दुर्लक्ष होत असल्याचं त्यांनी सांगितलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार अनिल परब यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान केल्याचं सांगून त्यांच्या विधानाविरोधात भाजपा आमदारांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर आज निषेध केला. अनिल परब यांच्या निलंबनाची मागणी हे आमदार करत आहेत. अनिल परब यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी स्वतःची तुलना केली, तसंच राज्यपालांच्या अभिभाषणाविषयी देखील असंसदीय वक्तव्य केलं आहे. याबाबत अनिल परब यांनी माफी मागावी अशी मागणी भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांनी विधिमंडळ परिसरात पत्रकारांशी बोलताना केली.
भक्त म्हणून या ठिकाणी आम्ही आमदारांनी पायऱ्यांवर या ठिकाणी अनिल परबांचा धिक्कार केला. त्यांनी जी स्वतःची संभाजी महाराजांशी तुलना केली त्याबद्दल त्यांनी सभागृहात जाहीर माफी मागावी, अन्यथा अनिल परब यांचं निलंबन करावं अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे. आणि राज्यपाल यांच्याविषयी अभिभाषणाविषयी जे काही वक्तव्य केलं तेही असंसदीय आहे, तेही या ठिकाणी शोभणारं नाहीये. त्या संदर्भात त्यांनी सभागृहात त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करावी, माफी मागावी, अन्यथा अनिल परब यांना त्या ठिकाणी सळो की पळो केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
राज्यात वाढत असलेल्या महिला अत्याचाराच्या घटना, बेपत्ता तरुणी व महिलांचे वाढते प्रमाण यावर महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या आमदारांनी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आज सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने केली. मंत्री जयकुमार गोरे आणि राज्यमंत्री योगेश कदम यांच्या राजीनाम्याची मागणी करत जोरदार घोषणाबाजी केली आणि लाडक्या बहिणींची फसवणूक केल्याप्रकरणी सरकारविरोधात जोरदार निदर्शनं केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून दादरा नगर हवेली, दमण आणि दीव त्याचबरोबर गुजरातच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. सिल्वासा इथं आज दुपारी पंतप्रधान नमो रुग्णालयाचं उद्घाटन करतील. त्यानंतर सिल्वासा इथं या केंद्रशासित प्रदेशासाठीच्या 2580 कोटी रुपयांच्या विकास कामांची पायाभरणी आणि उद्घाटन करतील. त्यानंतर पंतप्रधान सुरतला दाखल झाल्यानंतर अन्न सुरक्षा विषयक मोहिमेचं उद्घाटन करतील. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिनी नवसारी इथे लखपती दिदींशी पंतप्रधान संवाद साधणार आहेत. त्यानंतरच्या सार्वजनिक कार्यक्रमात विविध योजनांचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. शहरी नक्षलवाद हा देशासमोरचा मोठा धोका असल्याचा पुनरुच्चार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला आहे. नवी दिल्लीत भारत मंडपम इथे आयोजित एका खाजगी वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात ते काल बोलत होते. शहरी नक्षलवादापासून सावध करत दहशतवाद आणि नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी सरकारनं प्राप्त केलेल्या यशाचा उल्लेख त्यांनी केला.
पहले जहां 100 से अधिक जिले नक्सलवाद की चपेट में थे, आज ये 2 दर्जन से भी कम जिलों में ही सीमित रह गया है। ये तभी संभव हुआ जब हमने नेशन फर्स्ट की भावना से काम किया। सरकार के निर्णायक फैसलों से आज नक्सलवाद जंगल से तो साफ हो रहा है, लेकिन अब वो अर्बन सेंटर्स में पैर पसार रहा है। हमें याद रखना है कि अर्बन नक्सली भारत के विकास और हमारी विरासत, इन दोनों के घोर विरोधी हैं।
गेल्या एक दशकात देशात घडलेलं परिवर्तन आणि आशा आकांक्षा त्यांनी अधोरेखित केल्या. आजचा भारत मोठी उद्दिष्ट ठेवतो आणि ती साध्य करतो, कारण देशाच्या मानसिकतेत बदल घडल्याचं पंतप्रधान म्हणाले. हे शतक भारताचं शतक असून आपलं यश आणि कर्तबगारीमुळे जगभरात नवी उमेद जागी झाली आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. भारत आज जगाच्या विकासाचं इंजिन बनलं आहे. भारताचा युवा आज आपला एक्स फॅक्टर ठरला आहे. एक्स म्हणजे प्रयोगशीलता, उत्कृष्टता आणि विस्ताराचं रूप आहे, असं त्यांनी सांगितलं. समाजातल्या विविध घटकांसाठी सरकारनं केलेल्या कामांची तसंच राबवत असलेल्या योजनांची पंतप्रधानांनी माहिती दिली.
देशातल्या सहकार क्षेत्राचा विस्तार करण्यासाठी जागतिक सहकारी संघटनांशी भागीदारी करण्याची गरज आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली काल सहकार क्षेत्राच्या प्रगतीचा आढावा घेणारी उच्चस्तरीय बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. सहकारी संस्थांच्या मदतीने निर्यात बाजारावर विशेष भर देत देशातल्या नैसर्गिक उत्पादनांना प्रोत्साहन देण्याचा सल्ला त्यांनी दिला. सहकार उद्योगात डिजिटल व्यवहारांचा वापर वाढवायला हवा, असंही ते म्हणाले. शाळा महाविद्यालयात सहकार क्षेत्राचं शिक्षण देणारे अभ्यासक्रम समाविष्ट केले जावेत, अशी सूचनाही त्यांनी दिली. सरकारचं राष्ट्रीय सहकार धोरण महिला आणि युवकांना केंद्रस्थानी ठेवून ग्रामीण अर्थविकासाला चालना देत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. सहकारी संस्थांच्या कारभारात पारदर्शकता आणण्यासाठी मालमत्ता आणि व्यवहारांची कागदपत्र अद्ययावत असावी, त्यासाठी डिजिटल नोंदी ठेवाव्यात, असंही त्यांनी सांगितलं. बार्बाडोस सरकारनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जाहीर केलेला Honorary Order of Freedom of Barbados हा सर्वोच्च पुरस्कार परराष्ट्र राज्यमंत्री पाबित्रा मार्गारेटा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वतीने स्वीकारला. उत्तम राजकीय नेतृत्व आणि कोविड-19च्या महामारी दरम्यान केलेल्या सहकार्यासाठी बार्बाडोस सरकारनं पंतप्रधानांना हा पुरस्कार घोषित केला होता.
Thank you, Excellency. Thank you, Excellency. On behalf of Prime Minister Narendra Modi and Your Excellency, and on behalf of Prime Minister and the people of India and government, I extend our gratitude and honor.
CISF अर्थात केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलानं गेल्या 56 वर्षात नेहमीच सुरक्षेला प्राधान्य दिलं असून त्यांनी राष्ट्रीय सुरक्षेत सर्वोच्च मानदंड तयार केल्याचं प्रतिपादन गृहमंत्री अमित शहा यांनी केलं आहे. CISFच्या 56व्या स्थापना दिनाचं औचित्य साधत तामिळनाडूमध्ये थक्कोलम इथे आयोजित कार्यक्रमात शहा बोलत होते. जेवर आणि नवी मुंबई ही देशातली दोन प्रमुख विमानतळं लवकरच CISFच्या सुरक्षिततेत असतील, असं त्यांनी सांगितलं.
CISF ने हमेशा सुरक्षा को प्राथमिकता दी है। 56 वर्षों में देश के हर एक क्षेत्र में जहां पर निर्णय हुआ, हर कोने में CISF ने राष्ट्र सुरक्षा में स्वर्णिम स्टैंडर्ड्स सुनिश्चित किए हैं और ये स्वर्णिम स्टैंडर्ड्स ब्रेक करना किसी भी बल के लिए आसान नहीं है। इतने कठिन स्टैंडर्ड्स इन्होंने सेट किए हैं। एक प्रकार से दो प्रमुख एयरपोर्ट जेवर और नवी मुंबई वो बहुत जल्द ही CISF की सुरक्षा में होंगे और ये सब देखते हुए गृह मंत्रालय ने पिछले वर्ष CISF में 3 नई बटालियनों की स्थापना को मंजूरी दी है और उसमें से एक बटालियन पूर्णतया महिलाओं की बटालियन होगी।
देशाचा औद्योगिक विकास, व्यापार, पर्यटन तसंच संशोधन आदींच्या महत्त्वपूर्ण संस्थानांच्या सुरक्षा CISF शिवाय अशक्य असल्याचं ते म्हणाले. या क्षेत्रात देशाचा विकास ही कर्मचाऱ्यांची निष्ठा आणि कठोर परिश्रमाचं हे फळ असल्याचं सांगत त्यांनी CISFच्या कर्मचाऱ्यांचं कौतुक केलं. पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली घेतलेल्या निर्णयामुळे आता सध्याचा युवा वर्ग आपल्या स्थानिक भाषेत CISFची परीक्षा देऊ शकणार असल्याचं ते म्हणाले. अमित शहा यांनी दलाच्या विविध उपक्रमांचं लोकार्पण आणि पायाभरणी केली. तसंच CISFच्या शहीद 127 जवानांच्या स्मारकावर जाऊन त्यांनी श्रद्धांजली वाहिली. तसंच एका रॅलीचंही उद्घाटन केलं. अमित शहा या ठिकाणी आयोजित CISF स्थापना दिन संचलनात सहभागी झाले.
पहली टुकड़ी साउथ सेक्टर की है, जो हैदराबाद से लेकर सुदूर केरल प्रांत की महत्वपूर्ण इकाइयों और बंदरगाहों को सुरक्षा प्रदान करती है।
The second contingent is of Western Sector, which protects the Western region installations and major seaports.
येत्या 3 ते 4 वर्षात भारत स्वतःचे ग्राफिक प्रोसेसिंग युनिट विकसित करेल असा विश्वास केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला आहे. नवी दिल्लीत काल कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात AI कोश आणि AI पोर्टलचं त्यांच्या हस्ते लोकार्पण झालं, त्यावेळी ते बोलत होते. साधारण वर्षभरापूर्वी केंद्रीय मंत्रिमंडळाने AIच्या अभियानाला मंजुरी दिली होती. त्यानंतर कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रात देशाने आतापर्यंत बरीच मोठी मजल मारली आहे असंही ते म्हणाले. येत्या 5 वर्षात सेमीकंडक्टर, दूरसंचार आणि कृत्रिम बुद्धिमत्ता अशा क्षेत्रात भारत जागतिक स्तरावर पहिल्या 5 देशांमध्ये असेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. मुंबई दहशतवादी हल्ल्यातला दोषी तहव्वूर राणा याची याचिका अमेरिकेतल्या सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली आहे. भारतात प्रत्यर्पण करण्याच्या निर्णयाला स्थगिती द्यावी यासाठी राणानं याचिका केली होती. भारतात होत असलेला लोकसांख्यिक बदल चिंतेचा विषय असल्याचं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे. विशेषतः आदिवासी आणि दुर्बल घटकांवर त्यांच्या संस्कृतीवर होणारा अन्याय योग्य नाही. धार्मिक श्रद्धा हा स्वतःच्या विवेकाचा विषय आहे.
तिथे इतर कोणाची मर्जी चालणं अनैतिक असल्याचं उपराष्ट्रपती म्हणाले. मुंबईत काल झालेल्या मुरली देवरा स्मृती संवाद कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. गेल्या 2 दशकात भारतात अनेक ठिकाणच्या लोकसांख्यिक रचनेत बदल झाला आहे, त्याकडे तातडीने लक्ष देण्याची गरज असल्याचं ते म्हणाले. राजकीय नेतृत्वाने आपल्या संस्थांना सक्षम करण्यासाठी काम करायला हवं. संसदेतही विचारसरणीच्या बंधनाच्या पलीकडे जात देशहिताची चर्चा व्हावी असा सल्ला त्यांनी दिला. निवडणुका लोकशाहीत महत्त्वाच्या असतात, मात्र निवडणुकांचा निकाल तेवढा महत्त्वाचा नाही. त्यामुळे त्या निकालासाठी देशाच्या लोकशाही मूल्यांशी कोणत्याही पक्षानं तडजोड करू नये असंही उपराष्ट्रपती म्हणाले. विकसित भारत हे आपलं स्वप्न नाही तर उद्दिष्ट असून त्यात सर्वांचा सहभाग आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलं. लोकशाही अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा सन्मान व्हायला हवा असंही धनखड म्हणाले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार मिलिंद देवरा यावेळी उपस्थित होते. राज्यात 2024-25 या आर्थिक वर्षातल्या पहिल्या 9 महिन्यात आतापर्यंत 1,39,434 कोटी रुपये इतकी परकीय गुंतवणूक आली आहे. गेल्या 10 वर्षांमध्ये कोणत्याही एका वर्षात आलेल्या परकीय गुंतवणुकीपेक्षा ही सर्वाधिक गुंतवणूक आहे. केंद्र सरकारच्या DPIITने परकीय गुंतवणुकीचा डिसेंबर 2024 अखेरचा अहवाल जाहीर केला असून त्यामध्ये ही माहिती देण्यात आली आहे. महायुती सरकारनं आपल्या 2016 ते 17 आर्थिक वर्षाचा विक्रम मोडल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. या आर्थिक वर्षातली आणखी एक तिमाही बाकी आहे असं सांगून महाराष्ट्राचं पुन्हा अभिनंदन असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. आपले सहकारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार तसंच मंत्रिमंडळाच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राची घौडदौड अशीच कायम राहील असंही त्यांनी म्हटलं आहे. विन्स रुग्णालयाच्या माध्यमातून डॉक्टर संतोष प्रभू यांनी वैद्यकीय क्षेत्रात एक वेगळा मानदंड निर्माण केला आहे. या रुग्णालयातल्या सेवांमुळे गरजूंना मोठ्या प्रमाणात लाभ होईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. कोल्हापूरमध्ये उभारण्यात आलेल्या विन्स रुग्णालयाचं उद्घाटन काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. 220 खाटांची क्षमता असलेल्या या रुग्णालयामुळे राज्याच्या आरोग्य व्यवस्थेला हातभार लागेल, तसंच डॉक्टर प्रभू यांच्या अनुभवाचा आणि कौशल्याचा रुग्णांना फायदा होईल अशा सदिच्छा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिल्या. या कार्यक्रमाला आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि इतर मंत्री उपस्थित होते. कोल्हापूर दौऱ्यात मुख्यमंत्र्यांनी शिक्षण महर्षी पांडुरंग हिरवे गुरुजी आणि शिक्षणव्रती भार्गव देशपांडे गुरुजी यांच्या अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण केलं. एक शिक्षक संपूर्ण समाज बदलू शकतो तेच काम हिरवे गुरुजींनी केलं आणि हिरवे गुरुजींनी या भागात शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवल्यामुळे अनेक सुशिक्षित पिढ्या घडत आहेत असं मुख्यमंत्री म्हणाले. त्यानंतर पन्हाळगड इथल्या लघुपट आणि 13D थिएटरचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झाला.
पावनखिंडीतल्या लढाईचा अनुभव 13D दाखवण्यात आला आहे. हा अनुभव प्रत्येक शिवप्रेमींनी घ्यावा असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं.
नाही, ते सिद्ध्यानं स्वीकारायला पाहिजे होतं. तुम्ही दोघं एक.
ताकदीनिशी त्या सिद्धी जोहरवर हमला केला. त्यात आपल्या सिद्धी हिराला.
जी काही पन्हाळगडाची लढाई झाली होती किंवा पावनखिंडीची लढाई झाली होती, त्याचं प्रत्यक्ष चित्रण, त्याचा प्रत्यक्ष अनुभव हा 13D मध्ये या ठिकाणी देण्यात आलेला आहे. जणू काही आपण स्वतः छत्रपती शिवरायांना लढताना पाहतोय, आपण स्वतः बाजीप्रभू देशपांडेंना लढताना पाहतोय, अशा प्रकारचा अनुभव यावा इतकं सुंदर चित्रण करण्यात आलेलं आहे. मी असं म्हणेन, प्रत्येक शिवप्रेमीने एकदा तरी इथे आलंच पाहिजे आणि हा अनुभव घेतलाच पाहिजे. अतिशय उत्तम अशा प्रकारचा अनुभव आहे.
अहिल्यानगरमधल्या राहाता तालुक्यातील गोगलगाव येथील राधाकिसन गुळवे यांनी प्राध्यापकाची नोकरी सोडून सेंद्रिय शेतीचा मार्ग निवडला आहे. रसायनमुक्त शेतीच्या दिशेने उचललेलं हे पाऊल त्यांना लाखो रुपयांचं उत्पन्न मिळवून देत आहे. यंदा त्यांनी आपल्या शेतात खपली गव्हाची लागवड केली असून हा प्रयोग पाहण्यासाठी अनेक शेतकरी त्यांच्या शेतीवर गर्दी करत आहेत.
राधाकिसन गुळवे हे लोणी इथल्या ITIमध्ये प्राध्यापक होते. त्यांना दरमहा 30,000 रुपये पगार होता. प्रवचन ऐकण्याची त्यांना आवड होती. एकदा त्यांनी कर्करोगाच्या कारणांबाबत माहिती ऐकल्यानंतर विषमुक्त अन्नाचा प्रसार करण्याचा निर्धार केला. त्यानंतर त्यांनी नोकरी सोडून गेल्या 10 वर्षांपासून आपल्या शेतीत सेंद्रिय शेती करण्यास सुरुवात केली. गुळवे यांच्याकडे एकूण 10 एकर शेती आहे. त्यात ते नवनवीन प्रयोग करत असतात. यावर्षी त्यांनी 3 एकर शेतीत खपली गव्हाची लागवड केली आणि ठिबक सिंचनाच्या मदतीनं पाणी व्यवस्थापन केलं. यामध्ये संपूर्ण सेंद्रिय खतांचा वापर केला आहे. आता या गव्हाला उत्तम फुटवे आले असून ते पाहण्यासाठी शेतकरी गर्दी करतायत.
या खपली गव्हाचं वैशिष्ट्य असं आहे की या खपली गव्हाची जी जात निवडलेली आपण ती बुटकी देशी व्हरायटी आहे. हा देशी प्रकारचा गहू आहे. हा गहू खाल्ल्यानंतर आपले जे मानवी आरोग्य जे काही प्रॉब्लेम आहेत, म्हणजे कोणाला पोटाचा अल्सर असेल किंवा डायबिटीज असेल, यासारखे आजार बरे होतात म्हणून आपण हा गहू केलेला आहे. साधारणतः आत्ताचा जरी रेट आपण पकडला, हा 100 रुपये प्रति किलो दराने विकला जातोय.
खपली गव्हाचं पीठ अधिक पौष्टिक असून इतर गव्हाच्या तुलनेत या गव्हाला अधिक भाव मिळतो.
शेतकऱ्यांनी देशी बियाण्याकडे वळल्यानंतर जी जमिनीचा जो पोत आहे तो खराब होत नाही. आज आपण जे बघतोय हायब्रिडीकरणामुळे किंवा GM सीडमुळे आज आपल्या जमिनी नापीक होत चाललेल्या आहे. याची जी टोकन सिस्टम आहे ती 1 फुटावरती टोकन केलं जातं. याला फुटवे खूप असतात. साधारणतः एका एका ठिकाणी जर एक दाणा पडला खपली गव्हाचा तर या ठिकाणी साधारणतः 40 ते 50 फुटवे निघतात. त्यामुळं बियाणाचं प्रमाण खूप कमी आहे.
खपली गव्हाचा प्रसार व्हावा आणि नागरिकांना विषमुक्त अन्न मिळावं यासाठी यावर्षीचा गहू शेतकऱ्यांना बियाणं म्हणून विकण्याचा गुळवे यांचा मनोदय आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी ज्ञानेश गवले, अहिल्यानगर.
देशात 7 मार्च हा दिवस जनऔषधी दिवस म्हणून साजरा केला जातो. जेनेरिक औषधांच्या वापराला प्रोत्साहन मिळावं आणि या संदर्भातल्या योजनेविषयी जनतेत जागरूकता वाढावी या उद्देशानं जनौषधी दिवस साजरा केला जातो. या दिवसाच्या निमित्ताने 1 ते 7 मार्च या आठवड्यात विविध कार्यक्रमांचं आयोजनही केलं जातं. जनतेला किफायतशीर दरात दर्जेदार औषधं उपलब्ध व्हावीत हा प्रधानमंत्री भारतीय जनौषधी योजनेचा उद्देश आहे. दूरदर्शन केंद्र मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागाकडून महाराष्ट्रातल्या सर्व 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर अथवा कॅमेरामन यांचं पॅनल तयार करण्यासाठी पात्र आणि अनुभवी व्यक्तींकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. घेऊयात अधिक माहिती.
प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून महाराष्ट्रातील सर्व 36 जिल्ह्यांकरिता स्ट्रिंगर कॅमेरामॅनचं पॅनल तयार करण्यासाठी दृश्य वार्तांकन करण्याचा अनुभव असणाऱ्या व्यक्ती, मालक, भागीदारी कंपन्या, व्यावसायिक संस्था आणि संघटनांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. सिनेमॅटोग्राफी, व्हिडिओग्राफी, वृत्तसंकलन, प्रसारण, पत्रकारितेतील अनुभव असणारे उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. सध्या पॅनलवर असलेल्या स्ट्रिंगर्सनाही नव्यानं अर्ज सादर करावे लागतील आणि त्यांनाही नवीन पॅनलसाठी निवड प्रक्रियेतूनच जावं लागेल. मार्गदर्शक तत्व आणि अटी याबाबतची सविस्तर माहिती आणि अर्ज www.prasarbharati.gov.in/information/vacancies या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अर्जासोबत प्रसार भारती दूरदर्शन मुंबई या नावे 1180 रुपयाचा ना परतावा धनाकर्ष म्हणजेच DD जोडावा. ज्या जिल्ह्यांसाठी पॅनलमध्ये समावेश हवा आहे त्या जिल्ह्याचा अर्जावर उल्लेख करावा. धनाकर्षासह अर्ज प्रादेशिक वृत्तविभाग दूरदर्शन केंद्र मुंबई इथं स्ट्रिंगर्सचं पॅनल, जिल्ह्याचं नाव असा उल्लेख करून बंद लिफाफ्यात दिनांक 8 मार्च 2025 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत किंवा त्याआधी पोहोचतील असे पाठवावेत.
हवामान. राज्यात पुढील 4 ते 5 दिवस कोकणात काही ठिकाणी उष्ण आणि दमट हवामान राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. 9 मार्चमध्ये दक्षिण कोकणात आणि 10 मार्चला मुंबईसह उत्तर कोकणात उष्णतेच्या लाटेचा सतर्कतेचा इशाराही हवामान विभागानं दिला आहे. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri News या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी @DD Sahyadri News या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधान परिषदेत सकाळच्या सत्रात पुरवणी मागण्यांवर चर्चा सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून सिल्वासा आणि गुजरातच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर. सिल्वासा इथे विविध विकास कामांची पायाभरणी आणि उद्घाटन करणार. शहरी नक्षलवाद हा देशासमोरचा मोठा धोका, पंतप्रधान नरेंद्र मोदी. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलानं राष्ट्रीय सुरक्षेत सर्वोच्च मानदंड तयार केल्याचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे प्रशंसोद्गार. येत्या 5 वर्षात भारत सेमीकंडक्टर, AI आणि दूरसंवाद क्षेत्रात जगातल्या 5 प्रमुख देशांमध्ये स्थान मिळवेल, अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला विश्वास. देशात अनेक ठिकाणी लोकसांख्यिक रचनेत होत असलेला बदल चिंताजनक, आदिवासी आणि गरीब समूहांच्या धार्मिक हितरक्षणाकडे तातडीने लक्ष देण्याची गरज उपराष्ट्रपतींनी केली व्यक्त. आणि 2024-25 या आर्थिक वर्षातल्या पहिल्या 9 महिन्यात राज्यात विक्रमी गुंतवणूक, गेल्या 10 वर्षांमध्ये कोणत्याही एका वर्षात असलेल्या परकीय गुंतवणुकीपेक्षा सर्वाधिक गुंतवणूक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.